सगळा बोऱ्या वाजलाय आयुष्याचा. मी आज माझ्या जीवनातला शेवट करायचा विचार केलाय. दारू पितो, दारू पिलोय.
हा म्हातारा काव धरून इकडंच उभा आहे. मला वाटतं पेल हा, नाही का?
मी माझ्या जीवनात सगळं करायला सुरुवात केली आजपासून. मला माझं आयुष्य संपवायचंय, संपवायचंय.
बकरा हलन वाने वाला आहे. मला वाटतं बाबाला इचारावा नाही का आता?
ए गाबडा, अरे बाजूला वय. समजत नाही का? शहाण्या सुरत माणूस पुढे दिसत नाही का तुला? हा, वय बाजूला.
का हो बाबा, काय झालंय? तुम्ही असं काय करू राहिले? हा?
तुला म्हणलं ना बाजूला वय.
हा? ऐका ना, आपण तिकडे बोलून चर्चा करू थोडी.
तू मला हात लावू नको, हात नको लावू. हात लावू नको मला.
चर्चा करू आपण.
मी वैताग केले माझ्या जीवनाला.
काय झालं? काय झालं? आपण चर्चा करू.
तुला सांगतो मी, तू मला हात लावू नको.
चर्चा करू ना तिकडं. चला. फेल वाटतंय म्हातारा मला.
तू हात लावू नको.
मला नाही म्हातारा फेल वाटत आहे.
लांब सडक रान जणू काही हॉलिवूड, हिरो शेतकरी जग मारतोय बॉलिवूड. म्युझिक हाय जोरात, नाचतो या तोऱ्यात वावर.
ओ बाबा, पडशाल खाली.
मी पडेल, काही करेल, तुला काय सन्मान? तू बोलू नको अजिबात.
अहो पडत. अहो गाडी आली तिकडनं.
मी माझं बघल, तू कोण?
अहो अहो बाबा, तिकडे बसून आपण बोलू.
तू कोण?
चला, तुम्हाला धरून चालवतो, चला.
तुला काय सांगू माझ्या जीवनाची व्यथा पोरा.
काय झालं आता?
मी वैतागलोय माझ्या जीवनाला.
कसं काय वाईट?
तुला मी काय सांगू मी?
हा?
तुला काय सांगू मी? तुला काय सांगू? हम्म?
अहो पडशाल तुम्ही बाबा, आपली गाडी आहे तिकडं, चला.
तू मला नेतो?
हा नेतो ना. चला एकदा आस्ती चला, आस्ती चला बाबा, आपली गाडी इकडे आहे. आस्ती आस्ती चला, मी तुम्हाला घरी सोडतो नाही का, कुठं सोडायची तिथं. बसा गाडीत, बसा तुम्ही. गाडीत बसा एकदम.
देशी हे जगतो, शेती बी करतो, आयटीत फिरतो, करतो काम धंदे गावरान मुंडे, गावरान मुंडे.
बसले का बाबा? दरवाजा नीट लावायला आयला म्हातारा दरवाजा लावेल नाही, जास्तच चढेल वाटत आहे मला.
अन देशी हे जगतो, शेती बी करतो, आयटीत फिरतो, करतो काम धंदे गावरान मुंडे, गावरान मुंडे.
हा दरवाजा आहे ना, मला लावायलाच लागल. काय म्हातारा आहे बाबा, का आला गाडीत बसवलंय ना. ओ बाबा उतरा ना आता, एवढी किती पिल्ले? हा
मला काय सांगू? कोण कोण आहे तू?
हा उतरा गाडीतून माझ्यावाले.
का बरं?
हा मग गाडी तुमची आहे का?
हे? हे? हे?
ओ उतरा आता.
हे?
नाही नाही, अहो माझी गाडी आहे, उतरा तुम्ही.
ए बाबा, लय नाटका झाली तुझी, पैसे बिशे दे चल.
हा. ते कसलं पैसे कसले?
ती बॅग दे चल, लय नाटका झाले.
ए पोरा, ए ए पोरा, ए.
ए बॅग दे चल, बॅग दे तू.
बसून आणलं का तुम्हाला इकडं हा?
फसून आणलं का म्हणजे काय?
ए पोरा, मी माझ्या
तू बॅग दे, तू बॅग दे, तू बॅग दे.
सगळे आयुष्याची पोरगी या बॅगीत आहे, नको पोरा.
इकडं चल, कोपऱ्यात चल तू थोडा. नाही नाही, पैसे दे.
नाही, नाही.
आहे ना तुला, आहे ना इथंच मारतो नाही का आता. आला हे म्हातारं तर मी येलं.
अरे हा बाबा येडं का झोपलाय? बाबा, ओ बाबा उठा, ओ बाबा. अरे बाबा मेला काय? ओ बाबा, बाबाचा मर्डर झालाय वाटतं. CID ला फोन करावा लागेल. हॅलो CID,
काय केस मिळाली?
हा इथे मर्डर झालाय.
अरे रोहित, केस मिळाली.
काय मेस मिळाली?
मग
वा मेस, आजपासून आपण उपाशी नाही ना.
अरे केस नाही ना, केस.
काय केस पक्की आहे ना पण?
मग फोन आलाय मला.
तर तिकडे जाऊन आता काय नसलं आपले 300 रुपये हाजरी पुढं बरोबर. आधीच आपल्याकडे काम नाही.
जाऊ दे ना, अरे केस मिळाली ना.
अरे जायचे तिकडे पण पैसे नाही ना भाड्याला इकडे.
आपण जाऊ पाय पाय जाऊ तर.
तर आपल्याला कोणती गाडी तिथे रिक्षा मार
हा मग तर हायवे रोड न जाऊ तर.
आपलं थांब, हे अवतार तर नीट करून देऊ जरा. CID वालेच आपण, CID आपण.
अरे हायवे रोड न जाऊ चेडे.
तू दया आहे दरवाजा दे रे माकी दया. लय दिवसानं आपण आलो ऑफिसामध्ये आपले.
दरवाजा तोडून काय?
अरे तो आपला ऑफिस आहे, तू काय काय करतो आणि हा काय लॉक खोले नाही ना.
हा चला.
हे बघ आता एक केस आले, एक केस जर हातातून आपली गेली तर आपण परत 350 कमाय तिथे जाऊ बरोबर.
हम्म.
म्हणजे आहे आपल्या 10,000 पगार महिन्याचा.
बर
ही केस एकदम झालीच पाहिजे आपली.
चालेल सर.
गाडी नाही आपल्याकडे, पेट्रोल नाही गाडी टाकायला.
Okay sir, okay sir,
तुला त्या दिवशी ती गाडी उकून टाकली काय?
okay sir.
या बघ आता पैसे विषय नाही तर ती गाडी काय उकून टाकली आपली मागे टाइम. कायला गेला निघून. दया तेरा काम नाही आहे आयडिया कोई.
आता हिंदी काला बोलतोय आपण, मराठी आहे ना.
अरे आपण CID मध्ये मग जाऊ दे ना, असून दे.
CID वाले ना, CID Marathi आहे ना.
CID हिंदीच राहत ना.
सर माझ्याकडे एक अजून आयडिया आहे.
काय?
आता पळत सुटायचं.
अरे 2-3 दिवस झाले ती आयडिया आज सांगून राहिले का भाड्याला पैसे नाही. चल दया. अरे बाबा दया म्हणून काही नाही तोडायचा.
ओढला मी बघा.
अरे चेंबर येतो दरवाजा तोडायचा. आता चेंबर तोडून राहिले.
काय एक कोटी तो.
तोड ना मग. आहे ना ताकद?
अरे बाबा, तू दया आहे म्हणून तू काही तोडशील का?
नाही, चेंबर तोडू शकतो.
उद्या ती गाडी आहे तिकडे, ती काच तोडशील तू?
नाही, गाडी नाही तोडू शकतो जायला.
अरे बाबा ऐक, सध्या बघ काय तोडू नको. काय हात पाय तुटलं ना, आपल्याकडे पैसे नाही दवाखान्याला बरं आहे. ही केस मुश्किल म्हणून भेटले. चाल.
मला तेवढं माहितीच नाही सर. पुन्हा मर्डर झाला रे.
हा ठीक आहे, चल.
बरं बरं बरं, आलो आलो.
काय रे, कोणा कॉल केला आम्हाला?
इकडं मर्डर झाला.
कॉल कोणा केलता?
मिस केला होता.
काय आला? काय झालं?
मर्डर झाला इथे.
मग ते तुला नाही पाहता का? आम्हाला काय बोलावलं?
भाऊ वर साईड.
वय रे साईडला वय. काय येईल तुझा?
मी बघतो काय करायचं याचं. मर्डर काय झालं नाही,
अरे, खिशामध्ये पैसे विषय असेल बाय, आपल्याला होतील भाड्याला.
100 नाही खर्च जाऊ दे बरं.
अरे विषय कसा आहे तुला माहिती आहे का?
हम्म.
हा मर्डर झाला ना, सर्व गळफास दिलाय.
हम्म.
सांग बाबा, थोडासा वर या कर ना.
अरे हँड ग्लोव्ह कुठे गेले आपले हँड ग्लोव्ह?
आता ते पैसे नाही इकडे बजेट काय सांग म्हणून. हा मार्क दिसतोय का दया?
हो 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 हो.
हा लय डेंजर मार्क आहे बरं का.
हम्म.
मला वाटतंय मर्डर गळा दाबून होईल.
सर, कुछ तो गडबड आहे.
अरे गडबड आहे म्हणून आपल्याला इकडे बोलावलंय ना.
हम्म.
या काय जीभ
अरे गाळा आवळेली.
गळा आवडेल नाही. ती जीप बघितली का? मी जेव्हा जीप बघितली ना, मला असं वाटत आहे हे काहीतरी दारू प्यायला बसेल होतं.
हा मग. हम्म. हम्म.
दारू प्यायला होतं मला वाटतं.
दारुड्या म्हातार वाटतोय मला.
आणि हा एकटा माणूस नसेल येईल, याच्यासोबत कोणी अजून एक जण असेल 100%.
बरं बरं, आपण आहे ना त्याला डॉक्टर साहेबाला फोन करा, थांबा. डॉक्टर.
हात फिरवू का नको मी? ISCP मी.
हा हा, मी डॉक्टर डॉक्टर साहेब.
आता डॉक्टर मारून दे ना, कोणता ताप आला इकडे? तापही नाही काहीच नाही.
हा डॉक्टर साहेब, एक केस आली आपल्याकडे.
ते आईला हे बॉडी कुठे?
पोस्टमॉर्टमला पाठवले.
मला विचारलं होता का?
सर, मग आता डॉक्टर साहेबांना फोन करायला लागेल ना आपल्याला.
त्या आईला म्या आता हे ना दारात ओढायच्या टाकून चेंबर तोडितो. ते चेंबर तोडितो तोडितो माझ्याकडे येतो. ही फॉरेन्सिकला लॅबला पाठवून दिली. अरे काय करू राहिले ती बॉडी माझ्याकडे इथं मला चेक करायची होती.
तिकडे जाऊन चेक करता येईल ना आपल्याला.
डॉक्टर साहेबांच्याकडे बॉडी नेले ना. चल तिकडे.
हो, जायचं.
कुठे रे बॉडी डॉक्टर?
डॉक्टर, बॉडी कुठे आहे?
पोस्टमॉर्टम झाली आहे बॉडीची.
हा.
केस मर्डर केस.
ती पोस्टमॉर्टम झाले, तुम्ही रडलो कसं राहिलं? काय काय रडायचं
काय झालं?
तो माझा चुलत भाऊ होता.
कारण काय?
तुमच्या बेशिस्तीमुळे तुम्हाला कोणी कॉल केला ते तर तुम्ही लक्ष नाही दिलं म्हणून त्याचा जीव गेलेला आहे.
अच्छा. हा.
मी तुमच्यावरती गुन्हा दाखल करेल.
साहेब, आम्ही विटा विटा व्हायला गेलो.
आम्हाला केस नाही मिळत, त्याच्यामुळे आम्ही पर्सनल कामात आलो.
अरे तुम्ही CIDत काम करता का इटांचं काम करता?
आणि पगार देत नाही, आम्ही काय करायचं?
तुम्ही तर आम्हाला पगार देत मग.
आम्ही खायचं काय माती? पगार नाही भेटत.
मला जिकडे पैसे नाही भेटत तर तुम्हाला कुठून द्यायचं?
गडबड आहे, गडबड गडबड काय माहिती का?
सर, दात तोडून घे.
इकडे इकडे या काय इकडे आहे. दार उघडं आहे.
काय कामच आहे, दार तोडतो.
डॉक्टर साहेब, याला काहीतरी सांगा आता. तो उल्हास तो तुमचा चुलता होता ना मेला तो?
चुलत भाऊ.
हा, तेच कोणी असो, ते कोणी XYZ. आम्ही जेव्हा येत होतो ना केससाठी इकडे, हा मला होतो मेस मिळाली. आम्ही लागलो नाचायला, आमची काय चुकी आहे का? मग नंतर होतो केस मिळाली. त्याच्या ते बरं ते जाऊ द्या. आज आहे म्हणून हा लोकांना चेंबर तोडली.
ACP, आपने गौर से देखा है कि यहाँ क्या चल रहा है?
हा. हाँ, बारिश चल रही है.
ये देखो, अरे यहाँ नीचे बोल रहा हूँ मैं, नीचे.
हाँ, तो ऐसे बोलो ना.
ये देखो कैसे गया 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 गया.
अच्छा. एक मिनट, इधर आओ डॉक्टर साहब. ये देखो, जबरदस्त दांत के निशान है.
चप्पल के निशान है ये, चप्पल के निशान.
दया बोला.
दया!
दरवाजा तोड़ दूं क्या?
अरे ये क्या है रे, इसको बार बार दरवाजा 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 तोड़ने को पैदा हुआ है क्या तू?
अरे तो दरवाजा तोड़ता है, पैसे मुझे भरने पड़ते हैं सबके.
ये देखो, इतना दरवाजा तोड़ तोड़ के इतना लगा है.
सारा सारा इंडिया परेशान है तुम्हारे दरवाजों से, मतलब दरवाजा तोड़ने से.
तोड़ देंगे मैं.
अरे भाई, इधर लास्ट इधर बाद में.
उधर जाके वो देख लो कौन आदमी था, ये देख लो जरा, सब देख लो.
अगर ये हम देखे तो डॉक्टर क्या करेगा? फॉरेंसिक है ना. एक बात सुनो, जिसका मर्डर हुआ था लाश भी इधर नहीं है. और मैंने जब ऑब्जर्व किया कि जब हम ऑफिस में थे आपके, तो उधर कोई लाश पड़ी नहीं थी. हो सकता है कि चोर ने कहीं लाश फिर से छुपा दी हो, क्योंकि उसमें कुछ इम्पोर्टेंट सबूत भी हो सकता है.
बरोबर.
आता करायचं काय दया? एक काम कर.
बोलो.
तोड दो दरवाजा. नको, पैसे मला भरायला लागतील.
आपण ज्यांनी मर्डर केलाय त्याला पहिले शोधा.
आपण ना काहीतरी गवतू. हा. डॉक्टर.
संपला विषय.
गाडीच्या टायरचे निशान.
गया. बोतल पे फिंगर के निशान है, पकड़ गया चोर.
डॉक्टर.
माय टॅलेंट.
वा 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 वा. पण डॉक्टर, एक सांगू का? ही बॉटल मीच पेलतो, दुसरं काय बघा.
इसको तोड़ दूं क्या?
हे भगवान, उठा लो.
रुको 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 रुको
मुझे नहीं.
इसको तोड़ दूं?
रुको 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 रुको.
क्या हुआ? मिल गया, केस मिल गई, पैसा मिल गया. यस.
या फिंगर का निशान है.
अच्छा.
दारू पिया है दोनों ने मिलके. <laughs> अगर इन दोनों में से एक
अरे दया इधर आ.
आता काय झालं, रास रास झाला तर चला
एक पे, इन दोनों में से एक पे.
इसका मतलब समझे दया, जरूर उन्होंने दारू पी होगी, मतलब उसके साथ कोई एक और था. ये देखो दो दो धक्का.
ऐक आता माझा.
सांगा.
चला हो, कुठे तर प्युअर.
एसीपी दया, एसीपी दया, याच्यामध्ये जर बॉडीचे फिंगर कोणत्या याला एकाला असले तर दुसऱ्याच्या याचे बॉडीचे.
5 मिनिटं थांबा डॉक्टर, 5 मिनिटं थांबा डॉक्टर, इकडे या तुम्ही, थांबा तिथंच. अरे दया, काल रात्री आपण इथंच प्यायला बसलो होतो ना, त्याच्याच दाखल ना. हे डॉक्टर काय करू राहिलाय? अरे तसा नाही ना, हे डॉक्टर आपल्याला उद्या फसवून देईल, म्हणजे आपले मागून मुळा घालतील लोक. चल तिकडं, ते 350 भेटल तू.
डॉक्टर को तोड़ने का
डॉक्टर अरे तू काय तोडायलाच फायदा झालाय का फक्त?
हमारा सबूत मिल जाएगा ना.
अरे सबूत मिट जायगा, पैसे मला भरायला लागतात. चल डॉक्टर, ये केस को रफा दफा कर देते.
एसीपी सर, तेव्हा तिकडे कॅमेरा आहे, काहीतरी सबूत भेटेल आपल्याला,
मग आधी सांग ना, डॉक्टरच्या मागे काय लागलो आपण?
काहीतरी सबूत भेटेल. चला.
डॉक्टर करायचा का चेक?
हो, सबूत सबूत भेटणार.
चेक करायला पाहिजे. हॅलो,
ओ बाबा, उतरा ना आता. एवढी किती पिले? हा.
मला काय सांगणार? कोण कोण आहे तू?
हा, उतरा गाडीतून माझ्यावाले.
काय बरं?
हा, मग का गाडी तुमची आहे का?
हे? हे? हे?
ओ, उतरा आता. नाही नाही, अहो माझी गाडी आहे, उतरा तुम्ही. ए बाबा, लय नाटका झाली तुझे, पैसे बिशे दे, चल.
हा. ते कसलं पैसे कसले?
ती बॅग दे, चल. लय नाटका झाले.
ए बरं, ए, ए, बरं, ए.
ए, बॅग दे, चल. बॅग दे तू.
बसून आणलं का तुम्हाला इकडं?
फसून आणलं का म्हणजे काय?
ए बरं, मी माझ्या
बॅग दे, बॅग दे, बॅग दे.
सगळे आयुष्याची पोरगी या बॅगीत आहे, नको पोरा.
इकडं चल, कोपऱ्यात चल तू थोडा. नाही नाही, पैसे दे.
ए,
आहे ना तुला, आहे ना इथंच मारतो रे. अरे हे बघ.
एसीपी सर, दरवाजा तोडतो क्या?
अरे बाबा आपल्याला भरून द्यायला लागेल, गाडी किती माग राहते इकडे.
अरे गुन्हेगारची गाडी
ते राहून इकडे. MH 02 CV 7905.
Mumbai passing.
याचा अर्थ माहिती आहे का? आपण मी त्या शूटिंग मध्ये कॅमेरा रेकॉर्डिंग मध्ये तेच होता, नंबर हाच होता. क्रिमिनल उठ रे.
ओय, कोण आहे तुम्ही?
कोण आहे? CID से हम लोग, हम लोग CID.
ओय, काय कोण आहे? ए, कोण आहे?
उतार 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 उतार.
ए, ए, कोण आहे? हा, मॅच मारलाय.
ते मारला. अरे माकडा, तुझ्यामुळे आमचा भाडा खर्च झाला आणि पाय पाय झालो ना तसा.
आम्ही दगड दगड उचलणारी माणसं आहेत आम्ही.
तो डॉक्टर ना आता जवळजवळ आमच्याकडून 350 रुपये फिक्स घेत त्याची हाजरी.
हम 300 रुपये रोज में काम करते.
अरे ते म्हातारेला आहे ना, त्याच्याकडे मोकार पैसे होते.
हा.
पण त्या कसं काय मिळाला मला पण काही सांगता येत नाही.
अरे पण तो अरे मर्डर केला का?
मर्डर? अरे मग पैसे आहेत माझ्या जागी तू असता तेव्हा पण तेच केलं असता. मी पैशासाठीच मारला ना त्याला.
अच्छा, पैशासाठी मारला.
हा, माझ्या जागेवर तू असताना तेव्हा पण याच केला असता.
अरे आम्ही कशाला, आम्ही इटा व्हायला जातोय आम्ही पैशासाठी.
हा, त्या मला नका काही सांगू विटा विटा.
या हे काम कर, हे कामामध्ये लय पैसा यायला सोडून देऊ, याच्या संग आपण काम करू.
बोलो सर.
CID ची नोकरी दे सोडून. किती पैसे कमवतोय मला सांग खरं.
लय पैसे, लय पैसे आपल्याला.
लय पैसे. दया दरवाजा नाही तोडायचा आज.
बोलो सर.
ऐक ना, आपण कॉम्प्रोमाइज करू.
नाही ते
मला सोडा, मी तुम्हाला निम्म पैसे देतो.
पैसे दाखव किती आहे. निम किती?
हा.
डील डील.
दिल, निम्म पैसे देतो.
ठीक आहे, 30% तुला आणि बाकीचं 70% आम्हाला.
नाही नाही, तसा नाही. चोरी मी केली, मी त्याचा मर्डर केलाय.
ए दया, दया टाक जेलमध्ये.
तुमचं काय?
दया
CID.
CID म्हणजे काय?
जेलमध्ये टाक.
हे नाही, हे जमणार नाही. हे असं कसं काय?
तुरंत
अजिबात जमणार नाही.
हे कळालं का तुम्हाला? यांनी चोरी तर नक्की केली, पण CID वाला आता त्याच्यासोबत कॉम्प्रोमाइज करायला म्हणतात, म्हणजे आम्ही पण हा 30% आणि 70% याला नकार देतोय.
मर्डर मी केलाय, मर्डर मी केला आणि तू 30% मागतोय.
दया जेलमध्ये टाक. ने उचल त्याला, उचल.
हा.
दया इकडे साईडला ये. हा अर्धा अर्धा घ्यायला म्हणतोय वाटून, तर त्या गोष्टी आपण एक्सेप्ट करू घेऊ. आपण कुठं करायचं CID आपल्याला चुकून कॉल आला त्याचा. इकडे हे बघ, आता जर तू अर्धा अर्धा द्यायला तयार नाही झाला तर तुझं काम तमाम.
हा. हा. हा.
अर्धा अर्धा डन. डील डील बरोबर चालेल.
अर्धा अर्धा डील बरोबर. हा.
ठीक आहे सर.
मग याच्या पुढचा माझ्यावर काहीच येणार नाही ना?
नाही तुझा काहीच नाही, तुला तुझ्या केसाला धक्का लागणार नाही.
हा.
टाकला कर उद्यापासून, काय टेन्शन नाही.
हा, चालेल.
चला काच
माझे पैसे तुम्हीच तर नाही फोन केलता डॉक्टर बन तुला 1000 रुपये देतो.
हा ते मिळून जातील.
हा?
फोन पे आहे का?
कधी?
फोन पे आहे का?
नाही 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 बाबा, कॅश पाहिजे, लगेच लगेच दे.
कॅश पाहिजे.
हा.
मी एक काम करतो, आम्हाला जरासं भेटणार आहे सरकारकडून थोडं पैसे, ते फंडातून तुम्हाला देऊन टाकेल उद्या.
हा. काय सरकारनं आता काय ती लाडकी बहीण योजनेच्या नंतर लाडका भाऊ योजना काढली का काय? हा.
तर सरकार कुठं मूर्खांच्या मागे लागायचं, आपण आपण आपला काम करू.
काय मला पैसे पाहिजे, मला पैसे पाहिजे, मला 1000 रुपये ठरले ते, मला पैसे पाहिजे.
आम्हाला पैसे आले का तुम्हाला दिले. ठीक आहे, भेटून जातील.
नाही लगेच पाहिजे.
दया तोडतो किस्सा.
हा.
ए
तर मित्रांनो, CID बघण्यासाठी तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आता हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला आहे तर तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला तर तुम्हाला काहीच नाही मिळणार, फक्त
आणि बेल आयकन दाबा, सबस्क्राईब करा.
दया कुठे?
लाईक करा, फॉलो करा.
दया,
शेअर करा.
तोडतो क्या दरवाजा?
सबस्क्राईबचा बटन तुम्ही तोडा, तर तोपर्यंत मी दयाला बाजूला घेऊन जातो, तुम्ही मॅनेज करून घ्या.
हा.
दया चल.
बेल आयकन दाबायला विसरू नका.